आपण आज बेसन भाजण्याचं टेन्शन न घेता छान प्रकारे बेसन लाडू बघणार आहोत. बघा किती छान खुसखुशीत असा बेसन लाडू तयार झालेला आहे.
या प्रमाणानुसार जर तुम्ही बेसन लाडू बनवले तर तुमचे बेसन लाडू कधीच फसणार नाही. बेसन लाडू अचूक प्रमाणामध्ये शिकण्यासाठी आणि परफेक्ट रेसिपी शिकण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
चणा डाळीच्या लाडू बनवण्यासाठी मी वजनी वाटीच्या प्रमाणाने आणि वजनाच्या प्रमाणाने तुम्हाला अंदाज सांगणार आहे या साहित्यांचा. इथे दोन वाटी चणा डाळ घेतलेली आहे, जवळजवळ वजनामध्ये चारशे ग्राम आहे. अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे, हे जवळजवळ शंभर ग्राम आहे. आणि एक वाटी बुरा साखर घेतलेली आहे, ही दोनशे ग्राम आहे वजनाने. आणि वेलची दोडे घेतलेले आहेत चार ते पाच. गॅस सुरू करून यामधील अर्धच तूप आपल्याला या कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे. तूप थोडंसं गरम झालं, वितळलं की यामधील अर्धी अर्धी डाळ मी यामध्ये टाकून घेणार आहे. आणि दोन बॅच मध्ये आपल्याला डाळ छान मस्त अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. मोठ्या गॅसवर जर तुम्ही ही डाळ भाजली तर डाळ ही वरून करपेल आणि वरून अशी वाटेल आपल्याला की ही झाली म्हणून, परंतु ती कच्चीच राहणार. त्यामुळे मंद गॅसवर हळूहळू हळूहळू छानपैकी आपल्याला ही डाळ भाजून घ्यायची आहे. ही डाळ भाजायला वेळ सुद्धा लागत नाही, सतत ढवळत राहायची ही डाळ आपल्याला. जर तुम्ही डाळीचं पीठ घेतलं तर तुम्हाला माहित आहे लाडू बनवण्यासाठी किती सतत हलवत राहावं लागतं आणि डाळ ही लगेच लवकरच तयार होतं भाजून छान प्रकारे मस्त. या रंगावर डाळ आली की आपल्याला काढून घ्यायची आहे ही डाळ, जास्त करपू द्यायची नाही आहे. जास्त आपण डाळ बाहेर काढून ठेवल्यानंतर सुद्धा याची कुकिंग प्रोसेस सुरूच राहते. आता याच पद्धतीने जी राहिलेली आपली डाळ आहे ना ती सुद्धा आपल्याला छान मंद गॅसवर खरपूस भाजून घ्यायची आहे. आणि जेवढं पाव कप तूप होतं ना आपलं, त्याच तुपामध्ये आपल्याला डाळ भाजून घ्यायची आहे. चाळणीमध्ये आपण भाजलेली डाळ काढून ठेवलेली आहे, त्याच्यामधलं तूप निथळायला ठेवलेलं आहे. ही सर्व डाळ मस्त तुपामध्ये परतून घेतलेली आहे. आता ही गरम आहे डाळ, ही आता गार करण्यासाठी एक दहा मिनिट अशीच ठेवूया आपण. डाळ मस्त गार झालेली आहे. आता ही डाळ आपण मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घेऊया. मस्त बारीकसर डाळ वाटून घेतलेली आहे मिक्सर मधून, तरी सुद्धा यामध्ये डाळीचा काही भाग असा जाडसर राहू शकतो. तर आपल्याला चाळणीने छानपैकी मस्त असं चाळून घ्यायचं आहे सर्व पीठ आपल्याला. आता हे पीठ चाळल्यानंतर एवढा असा भाग शिल्लक राहिला डाळीचा जाडसर. डाळ भाजल्यानंतर आपण चाळणीमध्ये तूप चाळायला जेव्हा ठेवलं होतं ना, तूप जर डाळीमधून चांगलं निघालं नाही आणि त्यामध्ये जर डाळीमध्ये तूप जर जास्त असलं तर डाळीचं हे जेव्हा आपण पीठ करायला घेतो ना तर पीठ चांगलं बनत नाही. त्यासाठी चांगल्या प्रकारे तूप निथळूनच डाळ नंतरच बारीक करायची आपल्याला. आता आपलं लाडूसाठी एकदम बारीक मस्त असं जाडसर पीठ तयार आहे. डाळ चाळल्यानंतर एवढं तूप आपलं शिल्लक राहिलेलं होतं आणि जे तूप आपण आधी अर्ध टाकून घेतलेलं होतं आणि वाटीतलं हे सर्व तूप आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तूप टाकल्यानंतर फक्त आपल्याला हे तूप वितळून घ्यायचं आहे आणि तूप छान प्रकारे असं वितळल्यानंतर गॅस बंद करून टाकायचं आहे आपल्याला. तूप वितळलेलं आहे आणि मी गॅस सुद्धा बंद करून टाकलेला आहे. आता हे सर्व डाळीचं जे पीठ आहे ना करून घेतलेलं, हे सर्व आपल्याला टाकायचं आहे यामध्ये आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे डाळीचं पीठ आपल्याला परत भाजून घ्यायचं नाही आहे. याचा रंग बघूनच तुम्हाला कळेल की आपल्याला आता हे पीठ भाजून घ्यायचं नाही आहे. तूप गरम असल्यामुळे हे थोडंसं आता आपल्याला गार करून घ्यायचं आहे. तर मी हे थोडंसं एक दहा मिनिट गार करून घेणार आहे. एक पंधरा मिनिट झालेले आहे. हे आपलं मिश्रण भाजलेलं छान गार झालेलं आहे. आता मी विलायची पूड हे थोडीशी साखर टाकून विलायची बारीक करून घेतलेली होती, ती विलायची छान यामध्ये चाळून घेणार आहे. विलायची छान चाळून घेतलेली आहे. आता साखरेचं प्रमाण आपल्याला आपल्या आवडीनुसार साखर यामध्ये टाकायची आहे. हे लाडू असे मस्त झटपट तयार होतात आणि कधीही तुमचे हे लाडू बिघडणार नाहीत. तुम्ही या प्रमाणाने जर लाडू बनवले, बघा किती छान सॉफ्ट असे लाडू तयार झालेले आहे. आणि मी जास्त तुपाचा उपयोग केलेला नाही, जेवढं तूप ज्या प्रमाणानुसार सांगितलेलं आहे त्याच प्रमाणानुसार मी घेतलं आणि छान मस्त मऊसूद लाडू तयार झालेले आहेत. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये जवळजवळ पंधरा लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही अशा प्रकारे डेकोरेट करू शकता लाडूला किंवा प्लेन सुद्धा ठेवू शकता. तुम्हाला जर माझे व्हिडिओ जराही आवडला असेल, माझी रेसिपी थोडीशी जरी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया एक नवीन रेसिपी सोबत. बाय.